इथं बघू शकतात, आता आपलं कालवण होणार आहे वाटाणे आणि बटाट्याचं एकदम. त्याच्यामध्ये बटाटे चिरून घ्यायचे पहिल्यांदा, त्याच्यानंतर वाटाणे पाण्यामध्ये टाकायचे आणि मस्तपैकी हे स्वादिष्ट होणार आहे. आणि त्याच्यातली काही घाण्या बघा धुवून घ्यायची बटाट्याची, ती घाण राहते ना काळी, ती एकदम चांगली निघली पाहिजे आणि भाजी एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट होणार आहे. हे बघू शकतात, पर मसाला संपलाय आता तरीवाला आणि शेवट आहे आणि पैशाची पण कमी आली, त्याच्यामुळे मसाला नाही टाकणार पुढच्या वेळेस. मंडळी, हा होता कांदा लसूण मसाला. आणि इथं पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे बटाटे आणि वाटाणे, कारण की काहीची बटाट्याची घाण गेली पाहिजे आणि वाटाणे पण थोडे गुपगुपीत लागले पाहिजे जेवताना.
एवढं लवकर उठायचं का म्हणे?
हे आहे आपली लाल मिरची, ती टाकायची एक चमचा, बघू शकतात. आणि टाकली आहे कढईमध्ये बघा. आणि थोडंसं मापानुसार अंदाजानुसार टाका तुमच्या घरातल्या मेंबरनुसार. आणि इथं पाणी ठेवलं आहे, कारण की पाणी याच्यात टाकायचं होतं आपल्याला. आणि इकडं आपली चूल चालू होती बघा. आणि याच्यामध्ये एक ओगळी तेल टाकायचं आहे. एक ओगळी टाकली, अजून एक ओगळी टाकायची बघा, दोन ओगळ्या आणि तिसरे अर्धे टाकू शकता तुम्ही, बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला 1 किंवा 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे भाजीमध्ये. आणि ही वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी आहे. आणि चुलीवरती आता कढई ठेवलेली आहे, बघू शकतात. आणि जाळाची कमी, आता जाळ घालावं लागेल, कारण की जास्त पटका पट्ट झाली पाहिजे भाजी.
एवढे बटाटा आणले एक पाटी उशिरा खाला.
कोणती तर?
आणि ते व्यवस्थितपणे आपल्याला हलवून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर इकडे हे आपले वाटाणे आणि बटाटे होते ना, कापून ठेवेल बटाटे, ते आता धुवून व्यवस्थित आणि ते कढईमध्ये टाकायचे. आणि जाळ पण जोरात चालू झालाय आता. हे बघा, एक बंग चुलीवरची भाजी होणार, एकदम स्वादिष्ट लागणारी चवीला पण. बघू शकतात. आणि ते व्यवस्थितपणे हलवून घ्या बघा. मिरची आणि मसाला, मीठ आणि तेल टाकेले, ते एकदम सगळ्याला लागलं पाहिजे. एकदम हलवून घ्यायचे. आणि जाळामुळे मोबाईल सुद्धा गरम होऊ राहिला. हे बघा, आणि आवाज तुम्हाला येत असेल भाजीचा.
आणि वरती कौलाचं घर आहे बघा, एकदम सिंपल.
काळ जरा.
काळं घर आहे पण ते चुलीमुळे झाले.
गरीब लोक.
त्याच्यामध्ये बघा अर्धा
गरीब.
अर्धा तांब्या पाणी टाकले आपण हे, आणि तरी पण डायरेक्ट आली बघा. अजून कालवण बनवायचं बाकी तेच मसाल्यामुळे. अजून एक तांब्या नाही टाकायचा, अर्धा तांब्या पाणी टाका. इथं अर्धा तांब्या शिल्लक ठेवलाय पाण्याचा. आणि बघा लाल लाल तरी आणि भाजी मस्त पैकी बनवते.
बरं झालं ना तेवढं कमाई ना गावात झालं.
आणि आता मंडळी त्याची वाफ दाबायची, त्याच्यावर ताट ठेवा वाफ दाबायसाठी. आणि जाळ चालू आहे खालून बघा चुलीचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला शेंगदाणे टाकायचे बघा, शेंगदाणे टाकले आणि इकडं 5-10 मिनटं चालू ठेवायचा जाळ त्यांच्या खाली, बटाटे आणि वाटाण्याच्या खाली.
तुला काय नाकात बसवायचं खोबरं?
हे बघू शकतात हळद टाकली थोडी त्या शेंगदाण्यामध्ये.
टाकून नाही देते ते बरं.
आणि इकडं जाळ चालू आहे आणि इथं शेंगदाणे आणि इथं चहा द्यायचं काम चालू आहे बघा. आणि चहा दिल्यानंतर इकडं जाळ घातलाय आता चुलीखाली. अजून धना टाकायचे बघा शेंगदाण्यामध्ये. आणि इथं खोबऱ्याचं वाटी घेतली, आता तिचे बारीक तुकडे करायचे आणि ते भांड्यामध्ये टाकूया आपण आता.
येळे तर पार बसली, येळेला पार जीवच नाही राहिला.
इळ्याला धार नाही राहिली बघा, पार थकले इळे आता.
घास कापू कापू.
असे बारीक तुकडे करून घ्या. त्यानंतर ते झाकण लावायचे आणि त्याचं आता मिक्सरमधून बारीक भुगा करायचा आहे. आणि आता बघूया. आणि असं बारीक भुगा झालाय बघा. त्याच्यामध्ये अजून पाणी वाटायचं आहे आणि पुन्हा एकदा लावायचं ते मग. आता ते बघा भांडे किती गरम झाले आणि ही भाजी आपली उकळायची होत वाटाणे आणि बटाट्याची. मिक्सरमधून आपण बारीक कूट करून आणलंय ते आता या भाजीमध्ये टाकायची. शिजायची टेक्निक पाहते आता. चला शिजलंय की नाही ते बघूया. अंदाजे शिजलंय वाटतं हे. आता या भांड्यामध्ये पाणी टाकून या त्याच्यामध्ये भाजी टाकायची सुरुवात होणार आहे.
अशा पद्धतीने ही भाजी मस्त पौष्टिक होणार आहे. इकडे बघू शकतात, उकळे अजून पण थांबायचं नाव घेईना. आता ये वाटल्यावर गार होईन भाजी थोडी. ही वाटाण्याची भाजी चुलीवरची, खालून जाळ जोरदार चालू आहे. ही भाजी बघू शकतात, अजून तिला खालून जाळ लावले, एकदम कालवण भाजी आपली मस्तच होणार आहे. हिला आता मसाल्यामुळे तरी पण येणार या भाजीला. बघा, एकदम भाजी गरम आणि थोडा जाळ कमी लागू राहिलाय खालून, नाही तर भाजी
बरी बरी जाळ कमी.
लवकर शिजली पाहिजे, जाळ कमी.
लय छान वास येतोय. अरे वा.
चांगला व सुगंध छान वास येणार आहे. हे बघू शकतात, हे आपले वाटाणे आणि बटाटे शिजले. बघू शकता, आता भाजीला उकळी आली आहे. 4, 5, 10 मिनटं चुलीवर ठेवल्यानंतर आणि एक व्यवस्थित ती उकळलेली पण आहे आणि वाफा पण निघते. आणि चुलीवरती बघा, जाळ जोरदार चालू आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही अशी भाजी बनवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.